खास रक्षाबंधन निमित्त लाडकी बहीण रक्षाबंधन सेल नऊ ते एकवीस ऑगस्ट पर्यंत. तर मग वाट कसली बघताय? चला, महाराष्ट्र व कर्नाटकातील सर्वात भव्य मॉलमध्ये सर्वात मोठा सेल आपल्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरेमध्ये. प्रचंड व्हरायटी, सर्व फ्रेश मालावर असंख्य ऑफर. दहा हजारांची सिल्क साडी फक्त अडीच हजारांना, एक हजार रुपयांची जुला सिल्क चारशे नव्याण्णव ला, जेंट्स साठी एक शर्ट वर दोन शर्ट फ्री, यासह असंख्य ऑफर्स. ऑफर फक्त नऊ ते एकवीस ऑगस्ट पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा.
चिपरीच्या मेंढपाळाची मुलगी झाली अधिकारी, स्पर्धा परिक्षेतून साधना गावडे हिची कालवा निरीक्षकपदी निवड. शिरोळ तालुक्यातील चिपरी येथील मेंढपाळ कुटुंबातील साधना गावडे हिची महाराष्ट्र शासनामार्फत घेण्यात येणाऱ्या स्पर्धा परिक्षेतून कालवा निरीक्षकपदी निवड झाली. तिचे वडील मारुती गावडे हे मेंढपाळ आहेत व आई वैशाली गावडे या गृहिणी, बहीण सायली गावडे व श्रेया गावडे या दोन्हीही उच्च शिक्षित आहेत.
घरची परिस्थितीही बेताचीच. आयुष्यभर शेळ्या मेंढ्यांच्या पाठीमागे रानोवनी भटकंती करण्यात वडिलांची हयात गेली. पण आपली मुलं शिकली पाहिजेत व मोठ्या हुद्द्यावर गेली पाहिजेत ही जिद्द ते मनाशी बाळगून होते. गेली चार पाच वर्ष साधना वेगवेगळ्या परीक्षेच्या माध्यमातून प्रयत्न करत होती, पण यश थोडक्यात हुलकावणी देत होतं. आपल्या इच्छाशक्तीच्या बळावर तिनं यशाला गवसणी घातली व एका मेंढपाळाची मुलगी अधिकारी झाली. प्राथमिक व माध्यमिक शिक्षण चिपरी या ठिकाणी तर उच्च माध्यमिक शिक्षण जयसिंगपूर या ठिकाणी पूर्ण केलं. मेंढपाळाची मुलगी ओपनमधून मेरिटवर आल्यानं तिचं सर्वत्र कौतुक होतंय. तिनं मिळवलेल्या यशामध्ये कुटुंबाचा खूप मोठा वाटा असून त्यांनी दिलेल्या पाठबळामुळेच हे यश मिळालं असल्याची भावना साधना गावडे यांनी व्यक्त केली. यावेळी दानोळी येथील जयदीप थोरात, विष्णुदास विष्णुदास मस्कर, धनंजय यादव, सुहास होगले, प्रकाश केकले, पत्रकार अभय वाळकुंजे, बंडू कोळेकर यांच्या वतीनं साधनाचा सत्कार करण्यात आला व पुढील वाटचालीस शुभेच्छा देण्यात आल्या. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.